Solar trap, कृषी महाधनचा सोलर ट्रॅप. आता ह्याच रानामध्ये, म्हणजे हा मिरचीचा प्लॉट आपण केलेला आहे. आता ह्याच रानामध्ये तुम्हाला मी सोलार ट्रॅपचा फरक, म्हणजे सोलार ट्रॅपमुळे किती पतंग जमा होत आहेत, माझ्या कॅमेऱ्याच्या समोरच किती दिसत आहेत बघा, नाही का. आता हे बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये किती जमा झालेत. मला वाटतं हे सकाळपर्यंत आहे ना पूर्ण फुल भरून जाईल. बरोबर. हा कृषी महाधनचा सोलार ट्रॅप आहे. 1 एकरसाठी आपण एक सोलार ट्रॅप यूज करतो. आता ह्याची मी कॅमेऱ्याची लाईट बंद करतो, तुम्ही ह्याचा प्रकाश कसा आहे बघा. ह्याचा पूर्ण निळसर प्रकाश आहे, नाही का. आणि या अंधारामध्ये पूर्ण अट्रॅक्ट करते. आणि आता हे तुम्ही बघा, तुम्हाला प्रकाश करून दाखवतो. आता हे उडणारे जे पतंग आहेत त्याचासुद्धा आवाज येतो, एवढे पतंग गोळा झालेत, म्हणजे मल्चिंगवर त्याचा आवाज येतो. आता तुम्ही बघता कॅमेऱ्यामध्ये पुढे तुम्हाला एवढे पतंग दिसत आहेत. सकाळपर्यंत हा टब आहे ना पूर्ण भरून जाईल पाण्याचा. सोलार ट्रॅप वापरा. सोलार ट्रॅपमुळे तुमचा पेस्टिसाईड फवारणीचा खूप खर्च कमी होऊन जाईल. हा नॅचरली पूर्ण खर्च कमी होतो आहे, पूर्ण नॅचरली. आता बघा याच्यामध्ये किती कवर झाले. आता हे सकाळपर्यंत पूर्ण फुल भरून जाईल. हे मिरचीसारख्या पिकाला तर हे खूप चांगलं आहे. आता तुम्ही बघताय मिरचीवर, हो का, तुडतुड आहे. आता हा जमा होणार आहे, हा तिथे येणार आहे बरोबर. पण मिरची पूर्ण पानं फ्रेश आहेत, एकदम ग्रीनरी खूप चांगली आहे. फास्ट बुस्टरची फवारणी घेतली आहे, असं आहे. त्यामुळं सोलार ट्रॅपचा खूप चांगला उपयोग होईल. तुम्ही ह्याचा नक्की वापर करा.